तर आपल्या वहिनीला सांगा, जेवण कसं झालंय?
एक नंबर वहिनी, एक नंबर झाला.
सागर शेठ, तुम्हाला कसं वाटलं?
नंबर. वहिनीन बनवला ना, एक नंबर खतरनाक लागते.
तर वहिनी, तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच, तुम्ही बनवलेलं जेवण एक नंबर टेस्टी आहे. आणि असंच आम्हाला जेवण बनवीत देत जा आणि आम्ही सारखा सारखा फिरायला जात जाऊ. धन्यवाद. आमच्या पूर्ण टीमकडून धन्यवाद.
आपल्याकडनं पण.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे साईराज ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज संडे आहे आणि आपले सर्व मित्रांनी मिळून एक प्लॅन बनवलेला आहे. आपण आपला मित्र बघू शकता, आपला खास मित्र, स्वतःची गाडी आहे. तर आज आम्ही संडे निमित्त चाललेलो आहे वलकस, मुंबई नाशिक हायवे. हा आमचा दुसरा वर्ष आहे. गेले वर्षी आम्ही मे महिन्यामध्ये 30 तारखेला गेलेलो आणि आता सर्व मित्रांनी विचार केला आहे की या महिन्यामध्ये गरमी तर खूप झालेली आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर सगळ्या मुलांनी मिळून प्लॅन केलेला आहे की संडे आहे म्हणून चला एन्जॉय करायला जाऊया वलकसला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपल्यासोबत आपले मित्र पण आहे, तुम्हाला दाखवतो, मागच्या डब्यामध्ये बसलेले. बरोबर आहे. हे बघू शकता आपले मित्र. संडे स्पेशल ब्लॉग होणार आहे, फुल एन्जॉय होणार आहे. ठीक आहे सर. यो आपला मित्र सागर, यो राजा, याला बघितला असेल तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये. ऋतिक. तर आता आम्ही आलेलो आहे टोल नाक्यावर. तर मंडळी, आता आपण जवळ आलेलो आहे, थोड्याच वेळात आपण वलकसच्या टर्नवर पोहोचणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा, संडेचं मार्केट लागलेलं आहे, मच्छी मार्केट. बघू शकता आपण, मच्छी मार्केट भरलेलं आहे. बोंबील, सुकट, मांदेली, वाव, जवला. बघा बघा, भरपूर मच्छी आहे. फुल मार्केट भरलेलं आहे. नारळ पण भेटतात. Sunday market. तर मंडळी, आपण बघू शकता, खडवली आलेली आहे. इकडून राईट घेतला की सीधा खडवली. पण आपल्याला तिकडे नाही जायचंय, आपल्याला जायचंय गो टू स्ट्रेट वलकस. आलेलं आहे आणि एन्जॉय करायचं आहे, आज खूप एन्जॉय करायचं आहे. जेवढा ऊन लागेल तेवढी मजा करणार आहे. आपले मित्र आले एक्साइटेड आहे नदीमध्ये उड्या मारायला. आणि आपला खास मित्र म्हणजे राजा शेठ. आज राजा शेठची धमाल बघायला भेटणार तुम्हाला या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये धमाल बघायला भेटणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपले दोन पार्टनर असे आहेत की या व्हिडिओला एकदम इंटरेस्टिंग बनवून टाकणार आहे. आणि हा एक आपला ड्रायव्हर. सगळ्यांचे चेहरे लक्षात ठेवा. मंडळी, आपला आता वलकसचा प्लॅन रद्द झालेला आहे, कारण की तिकडं रोडाचं काम चालू आहे, त्यामुळे मध्ये गेट लावलेलं आहे, तर कोणालाही एंट्री नाही आहे. तर आपण आता प्लॅन चेंज केलेला आहे, आता आपण चाललेलो आहे खडवली. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता तुम्हाला खडवलीची मजा बघायला भेटणार आहे. कसं आहे मंडळी, आज आम्ही निघालेलो आहे तर एन्जॉय तर करायला लागणारच आहे, त्यामुळे आम्ही रिटर्न जाऊ शकत नाही. तर जाता जाता आपल्याला खडवलीमध्येच लागते, तर एन्जॉय करूनच जाणार. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता आम्ही खडवलीला पोहोचलेलो आहे. बघू शकता भरपूर गर्दी आहे, पण इथं पाणी जाम कमी आहे, म्हणून इकडे मजा येत नाही. तर मंडळी, फायनली आम्ही खडवलीला पोहोचलेलो आहे. आपण बघू शकता भरपूर गर्दी आहे इथं. बोला अभी क्या बोले? बघू शकता मंडळी, इकडे भरपूर गर्दी आहे, पण आम्हाला असं वाटतं की इकडे अंग धुवून काय फायदा नाही आहे. तर मंडळी बघू शकता पूर्ण तयारीमध्ये बघा आपला राजा सेठ, पाप्या शेठ, सागर शेठ पण भाई थकलेला आहे. बघू शकता चेहऱ्यावरून बघू शकता भाई हालत खराब झालेली आहे सगळ्याची. जायचं होता वलकस, आलोय खडवलीला खड्डे खायला इकडं. तर मंडळी चला आता पोचलेलो आम्ही एक चांगल्या ठिकाणी चाललेलो आहे, कारण की काय ना इथं बंजारी लोक जाम आहेत. बंजारी बोलले तर चिंदे बिंदे सगळे आले तिकडं. आता व्हिडिओमध्ये भाई थोडी मस्ती केलीच पाहिजे, नाहीतर मजा येणार नाही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे, आपल्या मागं बघू शकता. तर चला मंडळी, आता जेवणाची वेळ झालेली आहे. आपला सागर सेठ पण थकलेला आहे, पापे शेठ पण थकलेला आहे, राजा शेठ पण थकलेला आहे. तर चला आता जेवण करून घेऊ. जेवणासाठी काय काय आणलेलं आहे हे आता तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. आपण बघू शकता इथं ब्रेड आहे, गावरान चिकन स्पेशल कोल्हापुरी बघू शकता आपण. एक झलक दाखवतो तुम्हाला. बघू शकता लाल भडक आणि माल कडक. तर चला आता आलोय तर आपण जरा पुण्य करून जाऊया. आपण थोड्या माशांना पाव टाकतोय, बघूया तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. बघू शकता आपण इकडे मच्छी आहे.
भरपूर मच्छी आहे या नदीमध्ये.
कितना तू बता.
या नदीमध्ये भरपूर मच्छी आहे. तर चला जेवून घेऊया आता आणि थोड्या वेळानंतर थोडा एन्जॉय करू आणि मग सीधा घरचा तिकीट. बघा आपले मित्र थकलेले आहेत, बघू शकता आपण पूर्णपणे थकलेले आहेत. तर चला जेवून घेऊया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. या मंडळी जेवायला. बघा जेवण वाढलेलं आहे. कलेजी पेटा, राजाच्या ह्याच्यात पण टेटा आहे, कारण राजाला टेटा जाम पसंत आहे. आणि आपला बाप्या शेड एकदम नुसता मांस खातोय म्हणून चरबी वाढलेली आहे. यश चोपडा भाई आपला फॉर्मला आहे, जाऊ दे त्याच्या बारेत काय बोलून फायदा नाही. तर चला जेवायला या, जेवण झाल्यावर भेटू आपण. तर मंडळी आजचा जेवण एक नंबर झालेलं आहे आणि जेवण आपल्या ऋतिक याच्या मम्मीने बनवलेलं आहे. तर चला आपल्या मित्रांना विचारूया की जेवण कसं झालं आहे. तर यश चोपडा जेवणाच्या बाऱ्यात काहीतरी बोला.
एक नंबर, लय भारी बनलाय, सुपर, एक नंबर.
तर आपल्या वहिनीला सांगा जेवण कसं झालंय.
एक नंबर वहिनी, एक नंबर झालाय, लय भारी.
सागर शेठ, तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर वहिनीन बनवला ना, एक नंबर खतरनाक लागते.
तर वहिनी तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच तुम्ही बनवलेलं जेवण एक नंबर टेस्टी आहे. आणि असंच आम्हाला जेवण बनवीत देत जा आणि आम्ही सारखा सारखा फिरायला जात जाऊ.
असा जेवण कोणी बनवत नाही.
धन्यवाद आमच्या पूर्ण टीमकडून धन्यवाद.
आपल्याकडनं पण.
<laughs> डालूंगा तू देख खाली मैं दिख रहा है क्या बरोबर? मोबाइल को हाथ मत लगा, पीछे से देख, दिख रहा है क्या सब लोग? सब लोग दिख रहे क्या? दिख रहे ना? हाँ चल आजा तू भी सीधा. सब पीछे दिख रहे ना? तू भी अभी आ आगे और बोल. चला मंडळी आता शेवटचा मजा करू. दिखा उसको, खा रहा हूँ आता दिल बाग खातो आणि बाग बाग होऊन जातो बघा. तुला जा ना ब्लॉग मध्ये. 4 वाजलेले, आता निघायची वेळ झालेली आहे बरं. तुम्हाला यायचं असेल इकडं तर परत कधी येऊ नका बरं इकडं. ही जागा एकदम बकवास आहे.
अभी जाओ क्या ब्लॉग में घुमो कैसे भी तेडा बेडा. तर मंडळी आता बघू शकता आम्ही पाण्यामध्ये एन्जॉय करायला आलेलो आहे मोबाईल घेऊन. आपला राजा सेठ, तर राजा सेठला मी एकच प्रश्न विचारणार आहे की तुला खडवलेला येऊन कसा वाटलं? कैसा लगा आपको?
बताओ, कुछ मजा नहीं है. वलकस में आओ,
क्या तैरने में कुछ मजा आ रहा है?
कुछ नहीं.
वलकस में सही है ना अपना?
वलकस अपना सही है, उधर आओ एकदम फुल मजा मिलेगा.
हाँ, हो.
खडवली में मत आओ.
तर मंडळी ऐकलं तुम्ही, आपले मित्रांना इथे येऊन काहीच आवडलेलं नाही आणि मी पण एक वर्ष आलेलो आहे वलकसला. तर वलकस हा बेस्ट पॉईंट आहे, तर तुम्ही वलकसला जरूर या, कारण की तर चला अंग धुवूया आता. आता तुम्हाला तर चला मंडळी तुम्हाला आता एक पाण्यावर झोपायची स्टेप दाखवतोय. आपला मित्र आता तुम्हाला रेकॉर्डिंग करून दाखवणार आहे. हे
आता आपला मित्र पाण्यावर झोपणार आहे, पाण्यावर झोपणार आहे, हात नाही मारणार, पाय पण नाही मारणार. बघा तुम्ही आता.
मंडळी बघितला, ही एक स्टेप होती पाण्यावर तैरायची. तर आता आपला मित्र करून दाखवणार आहे राजा सेठ.
मैं करके दिखा था.
हा, तर बघू शकता आपला मित्र, बघा बघा, प्रयत्न केला तर सर्व काही होतं. बघा बघू शकता <laughs> आपला मित्र प्रयत्न करतोय आणि प्रयत्न त्याचा सक्सेस झालेला आहे बिना थर्माकोलच्या. बघू शकता आपण. तर बघू शकता मंडळी आपला मित्र कसा टेक्निकमध्ये पाण्यावर तैरत आहे. तर मंडळी खडवलेलं आहे या, कारण की वलकस सध्या बंद करून ठेवलेलं आहे, रोडाचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्ही <clears throat> याल तर खडवलीला या, पण खडवलीला एवढी मजा येत नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो की खडवलीला काहीच मजा नाही आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि खडवलीला येऊ नका तुम्ही बिलकुल पण, लय गर्दी असते. आणि वरना वलकसला बंद केला, एक हप्ता तरी येऊ नका. जर जेव्हा चालू होईल तेव्हा आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये पाठवू जरूर आम्ही.
चला एन्जॉय करा.
अबे आ, अबे चढायला ए चाचू तिथं चढायला उठला खड्डा आहे तिथं.
सागर शेठ असा असा बघा, आपले मित्र फुल प्रेशरमध्ये पाण्यात पोहत आहे आणि आता ते चाललेले आहेत लाईन पकडून. पकडून या, पकडून या. तो रुको, अभी सागर सेठ से हम पूछते हैं भाई. और भाई सागर भाई, कैसा लगा उतना दूर जाके?
एक नंबर जाके मजा आ गया यहाँ पे, बहुत तैरना नहीं आता अपने को, मगर एंजॉय तो बहुत एंजॉय बहुत किया हमने, एक नंबर।
लेकिन तैरना नहीं आता, लेकिन आज का दिन कैसा गया? सुबह में लेकिन कैसा दिन था? सुबह में अच्छा दिन था, लेकिन हमारा दिन भंगार गया भाई, तुम्हारा अच्छा गया.
सब ओके था, वलकस में मजा आता, इधर नहीं मजा आ रहा उतना।
वलकस में अच्छा है कैसे लगते?
तो ठीक है, नेक्स्ट टाइम किधर आएंगे?
वलकस
वलकस या खडवली?
खराब नहीं, अब वलकस नहीं आऊंगा मैं, इधर पाँच में टाइम नहीं करना मेरे को,
वलकस
हम लोग तो वलकस जाएंगे, लेकिन ये बंदा जो है अकेला खाली खडवली जाना चाहता है.
क्योंकि उधर रास्ता बंद है सब, कोई भी आएगा सबको तकलीफ होगा। मेरे कहने का मतलब था कि कोई मत जाइए अभी फिलहाल डेट में, इधर एंजॉय कर लीजिए, उसके बाद से आप लोगों की जहाँ मन करे वहाँ जाइए।
हाँ, इधर एंजॉय करें, फिर. हाँ, ये बात सही है.
आणि कोणी ड्रिंक घेऊन येऊ नका.
तो हमारे दोस्त ने सही कहा है कि जब तक वलकस का रास्ता बंद है तब तक आप खडवली में आइए और एंजॉय कीजिए वीडियो को. तो वीडियो लास्ट तक देखिए और एन्जॉय कीजिए.
आणि कोणी ड्रिंक घेऊन येऊ नका.
तर मंडळी, आजचा हा खडवलीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.